मित्र हो, पंधराव्या विधानसभेच्या निवडणुकाच्या मतदानाचा आजचा जो दिवस आहे त्यात तीन वाजेपर्यंतची जी आकडेवारी आलेली आहे त्या आकडेवारीमध्ये सगळ्यात आश्चर्यकारक जी आकडेवारी आहे ती आहे गडचिरोलीची. सर्वाधिक मतदान राज्यात तीन वाजेपर्यंत गडचिरोलीमध्ये झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नक्षलग्रस्त असा हा भाग आहे, पण तरी तिथे साठी गाठलेली आहे मतदानाच्या टक्केवारीने आणि सर्वात कमी मतदान हे ठाण्यात झालेलं आहे, जेमतेम अडतीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान. हे जे मी आपल्याला सांगतोय हे तीन वाजेपर्यंतची आकडेवारी आहे आणि सहा वाजता ज्या वेळेला मतदान संपेल त्यावेळेला आपल्याला अगदी ताजी आकडेवारी त्या आकडेवारी त्यानंतर एक तासाभरात मिळू शकेल. आत्ता जर तीन वाजता राज्यातल्या आकडेवारीचा आपण विचार केला तर राज्यातली आकडेवारी आहे पंचेचाळीस पूर्णांक त्रेपन्न शतांश इतकी. आणि मग या आकडेवारीचा जर आपण विचार केला, ही तीन वाजेपर्यंतची आकडेवारी आहे. आता सहा वाजेपर्यंतच्या आकडेवारीचा विचार केला तर ही आकडेवारी साधारण आणखी दहा टक्के वाढून पंचावन्न टक्क्यांपर्यंत जाऊ शकते. पण आजचा दिवस नेमका कसा होता, काय आजच्या दिवसात घडलं आतापर्यंत, ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि महाराष्ट्राचं राजकारण प्रचारात जसं कलुषित झालं, प्रदूषित झालं, त्याही पेक्षा मतदानाच्या दिवशी महाराष्ट्र आणि त्यातलं जे राजकारण आहे ते कुठल्या पातळीला गेलेलं आहे हे देखील मी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज मतदान ज्या वेळेला होतंय त्याच्या आदल्या दिवशीच भाजपचे राष्ट्रीय सचिव असलेले विनोद तावडे यांना विरारच्या वेदांता हॉटेलमध्ये पैसे सोबत असताना काही कार्यकर्त्यांनी रोखून ठेवलं. त्यानंतर त्यांच्या विरोधात तीन एफ आय आर झाले आणि हा सगळा कल्ला आपल्याला माहिती आहे. या कल्ल्यानंतर ज्या वेळेला मतदानाचा प्रत्यक्ष दिवस उजाडला त्यावेळेलाच कन्नड तालुक्यातल्या एका गावाने संपूर्ण मतदानावर पूर्णतः बहिष्कार घातला होता. गावातल्या स्मशानभूमीचा वाद सोडवता आला नाही प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना, आणि त्यामुळे हा बहिष्कार होता. तिथून जी सुरुवात झाली ती अगदी आजचा दिवस हा प्रचंड घमासान, गोंधळ आणि काहीसा महाराष्ट्राच्या संस्कृतीला किंवा महाराष्ट्राच्या वर्तनाला शोभेसा नसणारा सगळा खेळ आज महाराष्ट्रातील राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी केला. सगळ्यात आधी उत्तर महाराष्ट्रामध्ये नांदगाव येथे या मतदारसंघामध्ये सुहास कांदे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, म्हणजे eknath shinde यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्या समोर समीर भुजबळ हे निवडणूक लढतायत आणि समीर भुजबळ यांनी सुहास कांदे यांनी ज्या काही कामगारांना इथे मतदानासाठी आणलं होतं त्यांना रोखण्याचा किंवा त्यांना प्रश्न विचारण्याचा, त्यांच्यावर आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला आणि तिथून राडा झाला. त्यानंतर सुहास कांदे यांनी एका कार्यकर्त्याला धमकी दिली, आता तुझा मर्डर फिक्स असं समजून जा, असं त्यांनी कार्यकर्त्याला सांगितलं आणि त्यातून एकच गजब झाला. कारण ही धमकी दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती, ती डिजिटल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती आणि सुहास कांदे यांच्याबद्दल नेहमीच वादग्रस्ततेचं वातावरण तिथे असतं आणि भुजबळ आणि कांदे यांच्यामधला वाद हा आज पराकोटीला गेला होता. त्यानंतर बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांच्या आईने आक्षेप घेतला होता की ज्या स्लीप वाटल्या जात होत्या मतदानाच्या केंद्रावर जातानाच्या, त्यावर घड्याळाचं चिन्ह होतं आणि त्यानंतर प्रसारमाध्यमांबरोबर बोलताना अजितदादा पवार यांनी अनेक गमती जमती करत, कोपरखळ्या मारत, चिमटे काढत या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला होता. युगेंद्र पवार यांच्या आईचं म्हणणं असं होतं की दमदाटी करून काही लोक मतदान करायला भाग पडतायत किंवा तिथे हुल्लडबाजी करतायत, अशा स्वरूपाची टीका केली गेली होती आणि तो आक्षेप जो आहे तो अजित पवार यांच्या पोलिंग एजंटवर होता. या सगळ्या गोष्टीबद्दल बारामतीमध्ये वातावरण तापलेलं होतं आणि आता जी गोष्ट उपमुख्यमंत्र्यांच्या बारामतीत तीच गोष्ट मुख्यमंत्र्यांच्या ठाणे कोपरी पाचपाखाडीमध्ये घडली होती. काल पहाटे म्हणजे आज पहाटे दोन अडीच वाजता केदार दिघे यांची गाडी तपासण्यात आली होती. त्या गाडीमध्ये काहीही नव्हतं असं केदार दिघेंचं म्हणणं आहे, पण त्या गाडीमध्ये विदेशी मद्य होतं, पैसे होते असं आरोप करत त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली होती कोपरी पाचपाखाडी पोलीस ठाण्यामध्ये आणि केदार दिघे यांना काही वेळ पोलीस ठाण्यात बोलवण्यात आलं होतं. त्यामुळे तिथे संपूर्ण वातावरण तापलेलं होतं. आता जेव्हा गडचिरोली सारख्या म्हणजे बघा eknath shinde हे मुख्यमंत्री व्हायच्या आधी म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते गडचिरोलीचे पालकमंत्री होते. त्या गडचिरोलीमध्ये आत्ता जे मतदान झालेलं आहे ते आहे बासष्ट पूर्णांक नव्याण्णव इतकं मतदान झालेलं आहे आणि त्यांच्या ठाण्यामध्ये जे मतदान झालेलं आहे ते अडतीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजे राज्यात तीन वाजता सगळ्यात कमी मतदान हे ठाण्यात झालेलं आहे. यावरून आपण समजू शकतो की मतदानाचा एकूणच ट्रेंड कसा होता. आता जर आपण पाहिलं तर तीन वाजताच म्हणजे सहा वाजता मतदान संपणार आहे, पण तीन वाजता ज्या वेळेला आपल्याकडे आकडेवारी आलेली आहे म्हणजे जी आकडेवारी आहे त्यामध्ये तीन तासांची वाढ होणार आहे, तर तीन वाजताच ज्या आकडेवारीने अर्धशतक पार केलं होतं त्यामध्ये सगळ्यात आघाडीवर गडचिरोलीनंतर कोण होतं तर कोल्हापूर जिल्हा होता. मित्र हो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की कोल्हापुरामध्ये जे काही नाट्य घडलं, मग ते शाहू महाराज असतील किंवा मालोजी राजे असतील, या सगळ्या लोकांचा जर काय आपण जो निवडणुकीच्या आधीचा सगळा राजकीय प्रकार पाहिला, मग सतेज किंवा बंटी पाटील यांनी जो काही तमाशा केला होता अर्ज भरण्याच्या केंद्रावर, तो आपण सगळा पाहिला. आणि त्याच कोल्हापूरमध्ये आता सर्वाधिक दुसऱ्या क्रमांकाचं मतदान झालेलं आहे. त्यानंतरचा क्रमांक जो आहे अर्धशतक साजरं करण्याचा तो आहे छोट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. त्यांनी एक्कावन्न पूर्णांक शून्य पाच इतकी टक्केवारी मतदानाची दिली आहे तीन वाजता. म्हणजे विचार करा, इथून जे काही निकाल येणार आहेत, इथून जे काही निर्णय येणार आहेत, हे कसे येऊ शकतील आणि काय येऊ शकतील हे आपल्याला समजू शकेल अशी परिस्थिती आहे. या बारा बारामती, ठाणे, नांदगाव नंतर वर्ध्यामध्ये sharad pawar गटाचे जे कराळे मास्तर आहेत त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. उल्हासनगरमध्ये कुमार आयलानी जे आहेत त्यांच्या विरोधात ते पैसे वाटत असल्याची तक्रार मनसेचे जे उमेदवार आहेत भगवान भालेराव यांनी केलेली होती. त्याचप्रमाणे घनसोलीमध्ये विजय चौगुले हे जे अपक्ष उमेदवार आहेत, जे eknath shinde यांच्या शिवसेनेत आहेत आणि ऐरोली या मतदारसंघामधले एक दब दबंग उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गणेश नाईकांचे कोणे एकेकाळी ते शिष्य होते, आज ते गणेश नाईकांच्या विरोधात निवडणूक लढतायत आणि गणेश नाईकांना पराभूत करण्यासाठी ते जंग जंग पछाडतायत. त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप हा स्वराज्य संस्थेच्या पक्षाने केलेला होता आणि त्यांच्या काही पैसे वाटण्याच्या ज्या काही कार्यकर्त्यांना पकडण्याचा प्रयत्न स्वराज्याच्या कार्यकर्त्यांनी केला होता. हा घनसोलीचा प्रकार झाल्यानंतर डहाणूमध्ये सुद्धा पैसे वाटपावरून गदारोळ झाला होता, नागपूरमध्ये पैसे वाटपावरून गदारोळ झाला गदारोळ झाला होता. पण ही जी काही पैसे वाटण्याची प्रक्रिया आहे किंवा पैशाच्या वाटपावरून जो काही तमाशा सुरू आहे तो अगदी विनोद तावडेंपासून सुरू झाला, म्हणजे कालच्या प्रकारापासून तो आजपर्यंत असाच कायम आहे. एकमेकाला मारहाण करणं, धमक्या देणं, खून करण्याच्या गोष्टी करणं, इथपासून ते पैसे देऊन ही सगळी व्यवस्था आणि यंत्रणा पोखरण्याचा प्रयत्न, लालूच दाखवण्याचा प्रयत्न, मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न हे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य होतं. अजून आणखी काही वेळ शिल्लक आहे, मतदान संपल्यानंतर आपल्याला नेमकं लक्षात येऊ शकेल की काय होतंय. पण मित्र हो, मी आता आपल्याला जाता जाता एकच गोष्ट सांगतो. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde यांच्या ठाण्यामध्ये कमी झालेलं मतदान हे देखील एक वेगळा संकेत देऊ शकतंय. दुसरीकडे बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार ही जी लढत आहे तिथे आपल्या होम टर्फवर स्वतः अजित पवार हे काहीसे तणावाखाली आणि अडचणीमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपूरमध्ये devendra fadnavis हे देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचा विरोधक जो आहे काँग्रेसचा उमेदवार त्याच्यासमोर काहीसे बॅकफूटवर जाताना दिसत आहेत. त्यामुळे एकतर विद्यमान मुख्यमंत्री आणि जे भावी मुख्यमंत्री आहेत दोन, म्हणजे ते दोन्ही आता उपमुख्यमंत्री आहेत, ते कधीही भावी होऊ शकतात किंवा त्यांना तसं वाटू शकतं. एकूणच काय, मुख्यमंत्री पदावर बसणारे जे तीन मोठे स्टार नेते आहेत ते आपापल्या होम पिचवर अडचणीत असल्याचं दिसतंय. आणि त्यामुळे तेवीस तारखेला आज होणारी ही निवडणूक किंवा या निवडणुकीतलं मतदान नेमके काय निकाल घेऊन येतंय हे आम्ही आपल्याला सांगणार आहे. पण मुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार उपमुख्यमंत्री बारामतीचे आणि नागपूरचे devendra fadnavis यांच्या बाबतीत काय निकाल येतील, आपल्याला काय वाटतंय, आपण आम्हाला आवर्जून आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.